हिंदू धर्मात पितृपंधरवड्याचे महत्त्व काय आहे? सर्वपित्री अमावस्या का साजरी करतात? पितरांचे स्मरण कशासाठी केले जाते? या काळाला महालय पक्ष असे का म्हणतात? या सर्वांची उत्तरे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळतील. परंतु पुढे जाण्यापूर्वी या व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. हिंदू धर्मामध्ये पितृ पंधरवाड्यात सर्वपित्री अमावस्या या दिवशी पितरांचे स्मरण करण्याची प्रथा आहे. कारण या पंधरा दिवसांच्या काळात यमलोकातून मृत्यूलोकी जाण्यासाठी पितरांना परवानगी असते अशी समजूत आहे. त्यांना पिंडदानाच्या माध्यमातून आपली कृतज्ञता पोहोचवून स्मरण करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. महालय पक्ष पितृकार्याला अत्यंत योग्य असे आहे. भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षाला महालय पक्ष किंवा पितृपक्ष असे म्हणतात. हा पक्ष पितृकार्याला अत्यंत योग्य आहे, कारण या पक्षात पितर यमलोकातून आपल्या कुटुंबीय माणसांच्या घरी वास्तव्य करण्यासाठी येतात अशी समजूत आहे. भाद्रपद पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत रोज महालय श्राद्ध करावे असे शास्त्रवचन आहे. पण ते शक्य नसल्यास ज्या तिथीला आपला पिता मृत झाला असेल त्या दिवशी या पक्षात सर्व पितरांच्या उद्देशाने महालय श्राद्ध करण्याचा परिपाठ आहे. हे श्राद्ध पितृत्रयी पिता, पितामह, प्रपितामह, मातृत्रयी माता, पितामही, प्रपितामही, सापत्नमाता, मातामह, मातृपितामही, पत्नी, पुत्र, कन्या, पितृव्य, मातुल, बंधू, आत्या, मावशी, बहीण, पितृव्यपुत्र, जावई, बहिणीचा मुलगा, सासरा, सासू, आचार्य या सर्वांच्या उद्देशाने करायचे असते. देवांच्या जागी धुरलोचन संज्ञक विश्वदेवे घ्यावे. शक्य असल्यास देवांकरता दोन, तीन पार्वणांना तीन पत्नी इत्यादी एकोदिष्ट गणाला प्रत्येक असे ब्राह्मण बोलवावे. एवढे शक्य नसेल तर देवांकरिता एक, तीन, पार्वणाकरिता तीन आणि एकोदिष्ट गणाला एक असे पाच ब्राह्मण सांगावे. महालय श्राद्धात क्षणदान, अर्घ्यदान, पूजा, अग्निकरण, पिंडदान, विकर विकरदान, स्वधा वाचन वगैरे विधी करायचे असतात. sarvapitri अमावस्या ही सर्व पितरांना उद्देशून श्राद्ध करण्याची तिथी असते. योग्य तिथीवर महालय करणे अशक्य झाल्यास पुढे यावद वृश्चिक दर्शनम म्हणजे सूर्य वृश्चिक राशीला जाईपर्यंत तो कोणत्याही योग्य तिथीला केला तरी चालतो. या पक्षातल्या चतुर्थीला किंवा पंचमीला भरणी नक्षत्र असताना त्या वर्षी मृत झालेल्या व्यक्तीचे श्राद्ध करतात. भाद्रपद वद्य नवमीला अविधवा नवमी म्हणतात. या दिवशी सौभाग्याने मृत झालेल्या स्त्रीबद्दल श्राद्ध करण्याचा किंवा सवाष्णीला भोजन घालण्याचा प्रघात आहे. गुजरातेत या नवमीला डोशी नवमी म्हणतात. सौराष्ट्रात वद्य त्रयोदशीला बाळभोळाणी तेरस म्हणतात. या दिवशी कुळात मृत झालेल्या लहान मुलांची आठवण पित्री अमावस्या ही सर्व पितरांना उद्देशून श्राद्ध करण्याची तिथी आहे.
करून.
महालयासाठी भुरी भोजन घालावे आणि आप्तेष्टांनाही भोजनाचे निमंत्रण द्यावे असे शास्त्रवचन आहे. गावागावात सर्वपित्री अमावस्या या दिवशी आपल्या अंतर्मनात ज्यांना स्थान आहे अशा व्यक्तींना सपत्नीक घरी बोलावून त्यांचे पूजन करून आपल्या पूर्वजांच्या आवडीचे पदार्थ यथोचित खाऊ घालावे. त्यांचे मानपान दक्षिणा देऊन सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पूर्वजांचे स्मरण केले जाते. या अमावस्येला सर्वपित्री अमावस्या किंवा पितृमोक्ष अमावस्या असेही म्हणतात. एखाद्या व्यक्तीला या दिवशी श्राद्ध करण्यासाठी शक्य नसल्यास निदान घरात केलेले जेवण केळीच्या पानावर वाढून एक पान गाईसाठी व एक कावळ्यासाठी ठेवले जाते. सर्वपित्री अमावस्येला करण्यात येणारे श्राद्ध कार्य आणि तर्पण विधींना सर्वाधिक महत्त्व असल्याचे सांगितले जाते. श्रीकृष्णानेही भगवद्गीतेमध्ये सर्व पितरांमध्ये सर्वोच्च असलेला आर्यमा मीच आहे असे म्हटले आहे. त्यामुळे आर्यमा यांचे स्मरण करून सर्वपित्री अमावस्येला केलेले श्राद्ध कार्य अत्यंत शुभ मानले जाते.